महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय रक्षाताई, सर्व सन्माननीय आमदार, सर्व सन्मान दोन्ही दोन्ही खासदार, दोन्ही जिल्हा अध्यक्ष, आमचे निवडणूक प्रमुख, सर्व माजी खासदार, माजी आमदार, नगराध्यक्ष पदाच्या सर्व उमेदवार आणि नगरपालिकेसाठी उभे असलेले सर्व इच्छुक नगरसेवक आणि या सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि मित्रांनो, भुसावळमध्ये ही सभा घेतली, ही पूर्ण जिल्ह्याची सभा आहे. पूर्ण जिल्ह्यासाठी इथे एकत्रित ही सभा घेण्यात आलेली आहे. सर्वात आधी तर मी पक्षाचा मनापासून आभार व्यक्त करतो की या जिल्ह्याचा प्रभारी म्हणून त्यांनी मला दायित्व दिलं आणि खूप मोठी काम करण्याची संधी दिली आणि सभाही भुसावळमध्ये घेतली. एवढं मोठं दातृत्व किंवा एवढी मोठी जबाबदारी माझ्याकडे पक्षाने दिली आणि भुसावळमध्ये ही सभाही घेतली. भुसावळमध्ये ही सभा घेताना ही फक्त भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसाठी आपण घेतलेली आहे, कारण काही ठिकाणी युती झालेली आहे, काही ठिकाणी युती झालेली नाही आहे. भुसावळमध्ये तशी युती आहे शिवसेनेशी, शिंदे गटाच्या शिवसेनेशी. वरणगावला युती नाही आहे, मुक्ताईनगरला युती नाही आहे, रावेर, सावदा, फैजपूर इथे युती आहे, यावलला युती आहे, चोपड्याला आपली युती नाही आहे, अमळनेरला आघाडी आहे, भडगाव आणि पाचोरा येथे युती नाही आहे, एरंडोलला आपली युती आहे, पा पारोळ्याला युती आहे, चाळीसगावलाही आपण स्वतंत्रपणे लढतोय. आणि म्हणून ही सभा आपण फक्त भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसाठी ठेवली आहे, पण जिथे जिथे आपली युती आहे तिथे आपल्या युतीच्या उमेदवारांसाठी आपल्याला काम करायचं आहे आणि जिथे जिथे युती नाही तिथे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीसाठीच काम करायचं आहे. आपली शक्ती खूप मोठी आहे भारतीय जनता पार्टीची, पण तरी जिथे जिथे शक्य झालं तिथे आम्ही पूर्ण जिल्ह्यात फिरून जिथे शक्य झालं तिथे युती केलेली आहे. जिथे जागा वाटपावरून सामंजस्य झालं नाही तिथे मैत्रीपूर्ण लढती आपण ठेवलेल्या आहे. आणि म्हणून वरूनच आम्हाला इन्स्ट्रक्शन होत्या की हे सगळे निर्णय तुम्ही लोकल पातळीवर घ्या, परंतु हे लक्षात ठेवायचं आहे की तिथे वरती आपली युती असल्यामुळे खाली जरी स्वतंत्रपणे लढतोय तरी टोकाच्या भूमिका घ्यायच्या नाही, टोकाच्या एकमेकांवर आरोप काही प्रत्यारोप करायचे नाही. तुमच्या लोकल लेवलला जे काही असेल ते ठीक आहे. म्हणून सगळ्यांनी ही काळजी घ्यायची आहे. सर्व नगरपालिका अतिशय आपण पॉझिटिव्ह स्थितीत आहोत.
जवळपास पंधरा ठिकाणी आपण आपले नगराध्यक्ष उभे केलेले आहे आणि मला खात्री आहे आदरणीय मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगू इच्छितो की या पंधराच्या पंधरा ठिकाणी आपले नगराध्यक्ष निवडून येतील. भाऊ, भारतीय जनता पार्टीचा जळगाव जिल्हा हा बालेकिल्ला आहे आणि ते पुन्हा आम्ही या माध्यमातून आपल्याला प्रूव्ह करून दाखवू. खरं ही निवडणूक असते कार्यकर्त्यांची निवडणूक, ही निवडणूक सामान्य जनतेच्या कामांची निवडणूक असते, ज्याला आपण वॉटर गटर मीटर म्हणतो त्याचीही निवडणूक. एरवी आम्ही विधानसभा लोकसभेला येतो त्याचे प्रश्न वेगळे असतात, परंतु स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिकेचे प्रश्न हे टोटली वेगळे असतात. आणि म्हणून लोकांशी निगडीत हे सगळे प्रश्न याला जर निकाली काढायचे असेल तर ज्याचं सरकार आहे, जे रुलिंग सरकार आहे त्याच्याच पार्टीचे जर नगराध्यक्ष आणि ती सत्ता त्यांच्या ताब्यात आली तर सगळे प्रश्न निकाली निघू शकता, हे आपण आवर्जून जनतेला सांगितलं पाहिजे, तरच आपल्या तिथे मेजॉरिटी येणार आहे. आणि वर केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, आदरणीय नरेंद्रजी मोदी आहेत की ज्यांनी नेहमी महिलांचा सन्मान केला, आदरणीय देवेंद्रजी आहेत ते, तेही नेहमी महिलांचा सन्मान करतात. आणि म्हणून आपल्याला आताच सांगितलं भाऊ, इथे पंधरा नगराध्यक्ष जे आहे त्याच्यापैकी बारा नगराध्यक्षांच्या सीट या महिलांना दिलेल्या आहे. बारा नगराध्यक्ष, सगळीकडे महिला राज. काही दिवसांनी भाऊ आम्हाला पुरुषांना रिझर्वेशन मागावं लागेल की आमच्यासाठी जागा रिझर्व ठेवा म्हणून. इतकी आता महिलांची संख्या वाढायला लागली. पण ही आनंदाची गोष्ट आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये महिलांचा ओघ एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे जो इतर पक्षामध्ये नाही आहे. हे कारण आहे कारण भारतीय हा सुसंस्कृत पक्ष आहे. महिला इथे येता येतं याचं कारणच हे आहे की या पक्षामध्ये महिलांचा सन्मान केला जातोय. आणि म्हणून या भुसावळ शहरामध्येही आम्ही पंचेचाळीस जागा लढवतोय, एकतीस जागा या महिलांना आपण दिलेल्या आहेत. वरणगावमध्ये एकवीस जागा लढवतोय, त्यापैकी तेरा जागा आपण महिलांना दिलेल्या आहेत. पण आम्ही कुठेही महिलांना मागे ठेवत नाहीये, सगळीकडे महिलांसाठी आम्ही ओपन मैदान केलेलं आहे. कारण या ज्या निवडणुका आहेत याचा सगळ्यात जास्त जो प्रॉब्लेम असतो तो महिलांसाठी असतो. या सगळ्यात जास्त जे प्रश्न तयार होतात ते महिलांसाठीचे असतात. मग पाण्याचा प्रश्न असो, स्वच्छतेचा प्रश्न असो, लाईटाचा प्रश्न असो, हे सगळे महिलांशी निगडीत प्रश्न असतात. म्हणून महिलांना त्याची जाण चांगली असते, म्हणून आम्ही जास्तीत जास्त महिलांना तिकीट इथे दिलेली आहे की जेणेकरून या महिला या प्रश्नांकडे लक्ष घालतील आणि प्रश्न सोडवतील. मी आता फक्त भुसावळचा काही प्रश्न सांगू इच्छित नाही, कारण ही सभा जिल्ह्याची असल्यामुळे संपूर्ण जिल्ह्याचेच प्रश्न इथे सोडवायचे भाऊ आपल्याला. पण भुसावळचा एक मेजर प्रश्न, पाणी प्रश्न जो आपण मला कॅबिनेटमध्ये मी आपल्याला मांडला होता की टप्पा वनचं काम जे चालू आहे ते ते कॉन्ट्रॅक्टर करत नाही ना, आपण ताबडतोब तेव्हा निर्देश दिले की त्याच्यावर कारवाई करून ते काम बंद करा, त्यांना बा-, काम बंद करून ब्लॅकलिस्टमध्ये टाका. ती प्रोसेस सुरू झालेली आहे. टप्पा वनच्या कॉन्ट्रॅक्टरला कारवाई करण्याची प्रोसेस सुरू होऊन गेलेली आहे. कॅबिनेटमध्येच आदरणीय मुख्यमंत्र्यांनी तसे निर्देश दिले. टप्पा दोनचं काम हे मोठ्या प्रमाणात सुरू आहे, म्हणजे intake well, inspection well, W T P plant सगळी कामं जोरात सुरू आहे. येत्या अठरा महिन्याच्या आत भुसावळच्या प्रत्येक घरामध्ये स्वच्छ पाणी देणार हे आमचं वचन आपल्याला आहे.
वरणगावामध्येही आम्ही आपल्याला प्रॉमिस केलं होतं की चोवीस तास पाणी देऊ, आज जे दोर दर दोन दिवसांनी पाणी येत आहे. म्हणजे मागच्या चार पाच दिवसापर्यंत चार दिवसाला पाणी येत होतं, पण दोन टाक्याचं कनेक्शन जोडून आता दर दोन दिवसाला पाणी येत आहे. राहिलेलं कनेक्शन सगळे कंप्लीट करून काही दिवसातच वरणगावकरांना रोज पाणी देणार आहे, जी बेसिक माणसाची आवश्यकता आहे. मग इतर गोष्टी स्वच्छता असतील, काही दिवाबत्तीची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. भाऊ, एक मोठा प्रश्न आहे, आज इथे ज्या जागेवर आपण बसलोय ही जागा परिवहन विभागाची आहे. इथे सगळीकडे कॉन्क्रिटीकरण केलं आहे आम्ही. आपण मागच्या वेळेसही आले तर आणि बस पोर्ट उभारणार म्हणून सांगितलं होतं, बस पोर्टला आपण मान्यता देऊन टाकली ऑलरेडी, पण जळगाव किंवा जिल्ह्याच्या बाहेर जाणाऱ्या ज्या बसेस आहे त्याच्यासाठी आम्ही इथे बस स्टँड तयार करतोय. त्याचं हे सगळं कॉन्क्रिटीकरण झालं आहे, शेडचं काम काही दिवसांनी आपण सुरू करू. जिल्ह्याच्या बाहेरच्या बसेस ज्या आहे त्या सगळ्या इथनं सुटणार आहेत आणि जिल्ह्याच्या अंतर्गत बसेस ज्या आहे त्या रेल्वे स्टेशनजवळ जे पोर्ट बनणार आहे तिथनं जिल्ह्याच्या अंतर्गत बसेस जाईल. खरं तर रेल्वेच्या आणि परिवहनच्या जागेचा वाद आहे तो सगळा मिटत आला, पण जी एम बदलले रेल्वेचे, दुसरे जी एम आले, ते जी एम आठ दिवसातच बिचारे परलोकी सिधारले, त्यांना अटॅक आला आणि ते वर गेले. त्याच्यामुळे दुसरे जी एम अजून यायचे, त्याच्यामुळे तो जागेचा ट्रान्सफरचा प्रश्न थांबलाय. तो थांबल्याबरोबर तो प्रश्न सोडवून तिथे बस पोर्टचं काम सुरू केलं जाईल. या शहरामध्ये रेल्वेचा घाट दुरुस्ती असो ते ऑलरेडी मंजूर झालेला आहे. जुगादेवीजवळ पर्यटन स्थळ आहे, वन्य पर्यटन स्थळ ते आपण ऑलरेडी मंजूर केलेलं आहे. आणि या शहरामध्ये जवळपास सत्तर टक्के रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण झालं आहे. मुख्य रस्ते जे आहे हा Jamner road, Yawal road, Jalgaon road सगळ्यांचं कॉन्क्रिटीकरण मंजूर झालेलं आहे. खरं तर हा रोड आजही सुरू होऊ शकतो, पण आम्हीच त्याला थांबवलं की करू नका, खोदकाम झालं की लोक शिव्या घालता, आधी सगळं निवडणूक निघू द्या त्याच्यानंतर हे रस्ते करा, म्हणून ते काम थांबलेलं आहे. म्हणजे जवळपास आपल्या शहरामधले नगरपालिका हद्दीतले सत्तर टक्के रस्ते हे कॉन्क्रिटीकरण होणार आहेत. फक्त एक मेजर प्रश्न जो नगराध्यक्षाच्या इच्छुक उमेदवार यांनी सांगितला हद्दवाढीचा, मग मागे हद्दवाढीला आपण दिलेलं होतं, पण आजूबाजूचे सगळे गाव हद्दवाढीमध्ये घेतले गेले आणि तो खूपच मोठा प्रस्ताव झाला. मग नगर विकास विभागाने सांगितलं की हे चालणार नाही, हा खूपच मोठा प्रस्ताव झालेला आहे, म्हणून नव्याने प्रस्ताव तयार केला. सगळे गावठाण जे आहे जे ते सगळे बाजूला काढण्यात आले आणि फक्त त्यांची जागा ॲक्वायर केली गेलेली आहे. जे जी जागा जी नगरपालिकेतही नाही आहे आणि ग्रामपंचायतमध्ये नाही आहे त्या सगळ्यांना मिळून ग्रामपंचायतीचा नव्याने प्रस्ताव दाखल केला, तो अगदी फायनल स्टेजला आला आणि आचारसंहिता लागली, नाही तर ती पण मंजूर झालेली, ते असं समजण्यात काही हरकत नाही आहे. जे नगरपालिकेचं इलेक्शन आटोपल्यानंतर हद्दवाढीचे प्रस्तावही आपले मंजूर होतील आणि ज्या भागामध्ये नागरी सुविधा द्यायला प्रॉब्लेम येतोय ते सगळे नागरी सुविधांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये भुसावळ शहरातील जे अनेक प्रश्न आहेत की जे सोडवायचे आहेत, खरं तर याच्या आधी पाच वर्ष भाऊ, याच्या आधी भारतीय जनता पार्टीच्या ताबामध्ये ही नगरपालिका नव्हती. भुसावळच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मी भारतीय जनता पार्टीचा आमदार झालो आणि मी आमदार झाल्यानंतर इतिहासामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीची सत्ता इथे आणली आणि नगरपालिका आम्ही निवडून आणली होती. पहिल्यांदा भाजपची सत्ता बसली होती, आपले नगराध्यक्ष बसले होते. अनेक कामं त्या काळातही झाले. त्याच काळात अमृतची योजना मंजूर झाली होती. पण काही प्रश्न राहिलेले आहेत की जे अजूनही सोडवायचे आहेत. म्हणून आम्ही सगळ्यांना विनंती करतोय की भुसावळ असेल, वरणगाव असेल किंवा इतर नगरपालिका असेल, सगळीकडे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि नगराध्यक्ष आपण निवडून द्यावे. खरं भावना लगेच जायचं आहे, पाच चाळीसच्या आत त्यांचा चॉपर पुन्हा टेकअप करून त्यांना पुढच्या याला निघायचं नाही तर अडचण येईल. म्हणून मी थांबतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त एक विनंती आहे भाऊ, मी टेक्स्टाईल मिनिस्टर आहे. इथल्या लोकांची खूप अपेक्षा आहे की इथल्या एम I D सीमध्ये काहीतरी मोठा प्रोजेक्ट आला पाहिजे. ती जी जबाबदारी तुम्ही घ्या. हे भाऊंनी पडवून दिलं होतं <laughs> माझं टेक्स्टाईल हब, ते काही करा आणि ते भुसावळला तुम्ही काहीतरी टेक्स्टाईल तर मला मंजुरीसाठी मदत करा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.